राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी आज कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपा राष्ट्रवादी युतीमार्फत वॉर्ड नंबर 17मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्या कार्यकर्त्यांसह त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.